नगर तालुक्यातील शिवसैनिकांची व समविचारी काही माणसांची आम्ही आज मिटिंग घेतली बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये एक निर्णय झाला की उद्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री मान्य एकनाथभाई शिंदे यांना जाऊन भेटायचं आम्ही तसं पाहिलं तर शिवसेनेच्या धनुष्यावर तिन्ही निवडणुका लढवल्या तिन्ही निवडणुकाला विजयी झाले आणि त्यानंतर काय आम्ही कोणती निवडणूक शिवसेनेच्या धनुष्यमानसांना लढवली नव्हती विधानसभेच्या वेळेला ज्या वेळेला जागा वाटप झालं त्यावेळेला खरोखर ज्या ठिकाणी शिवसेनेची ताकद होती त्या जागा शिवसेनेला मिळणं अपेक्षित होतं त्या न मिळाल्यामुळं शिवसैनिकांमध्ये आलेलं नैराश्य आणि सध्याची सरकारची परिस्थिती पाहता जलजीवन मिशनची जी कामं झालीत आहेत ती बऱ्याच अंशी अपूर्ण आहेत अधिकारी प्रशासन एक विरोधी पक्ष म्हणून कुठेही घाबरायला तयार नाही त्यामुळं सत्तेत जाऊन नेमके लोकांचे कामं केली पाहिजेत पिण्याच्या पाण्याची सोय केली पाहिजे नगर तालुका हा अत्यंत दुष्काळग्रस्त तालुका आहे नगर जलजीवन मिशन योजनेच्या ह्या पाणी योजना जर माननीय मंत्री गुलाबरावजी गो पाटील साहेबांच्या सहकार्याने सा कार्यान्वित झाल्याच झाल्या पाणी मिळू शकतं मुबलक आणि शुद्ध पाणी मिळू शकतं अन्यथा प्रशासनाने केलेला जलजीवनचा खर्च व्यर्थ जाऊन टँकरनेच लोकांना पाणी प्यावं लागतं म्हणून आम्ही आज निर्णय घेतला की उद्या एकनाथ जयसिंग यांना भेटायचं आणि जे बाळासाहेबांचं धनुष्यमान आहे ते धनुष्यमानच आमच्याकडे पहिलं होतं आणि आताही राहणार आहे पुन्हा प्रवेश करतो वगैरे असं काहीच नाही फक्त सत्तेच्या बरोबर जाऊन लोकांची सेवा करत लोकांचे कामं करणं हे करत असून आम्ही विद्यार्थी भेट घ्या सध्या तर कोणतीच निवडणूक जाहीर नाही किंवा कोणती याची चिन्हही नाही त्यामुळे तो प्रश्न तर आता नाही पुढचं पुढं पाहू लोकांची सेवा केल्यानंतर काही काळजीचं काही कारण नसलं आता आतापर्यंत अनुभव आहे